महायुतीच्या प्रमुख नेत्यांची आज अमित शहांसोबत बैठक होतीये. जागा वाटपाचा फॉर्म्युला या बैठकीत ठरण्याची शक्यता आहे. शिवसेना शिंदे गट मात्र 22 जागा लढवण्यावर ठाम आहे. 2019 मध्ये 22 जागा लढलो आणि 18 जिंकलो, 22 जागा लढलो आणि 18 जागा जिंकलो, यावेळीही 22 जागाच हव्यात अशी मागणी शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाईंनी केली आहे.
मागच्या वेळी आम्ही 22 जागा लढलो, 18 जागा जिंकलो. आम्ही आजही त्या 22 जागांवरती ठाम आहोत. ज्या जागा 2019ला शिवसेना पक्षानं धनुष्यबाण चिन्हावर लढल्या होत्या त्या जागा याही निवडणुकीमध्ये शिवसेनेला मिळाव्यात धनुष्यबाण चिन्हावर लढण्यासाठी, याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. हा आमचा आग्रह आम्ही आमच्या पक्षाच्या मुख्य नेत्यांच्या समोर आम्ही सांगू आणि यानंतर जेव्हा ह्या महायुतीची सगळी समन्वय समिती एकत्र बसेल त्यावेळी ह्याच्यावरती अंतिम निर्णय होईल. पण पक्ष म्हणून आम्ही 2019ला लढलेल्या जागांवरती आज ठाम आहोत.